shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव हा साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला maghiganeshjaynti किंवा माघ विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. उद्या 1 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत maghiganeshjaynti. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनात सुख समृद्धी आणि यश प्राप्त होते. माघी गणेश जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा दिवस मानला जातो, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. त्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्ती ही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी केलेलं व्रत, पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, घरामध्ये आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरातल्या मुलांची पतीची प्रगती होत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच माघी गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, संकट, अडचणी हे दूर होतात.
हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरीच करायचा आहे, मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याची तुम्हाला गरज नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक चांगलं पिवळसर लिंबू जे असतं तर ते तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. लिंबू घेताना कुठेही खराब झालेलं किंवा डागळलेलं असं लिंबू घेऊ नका. एक चांगलं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. एक लाल रंगाचा पेन जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर त्या उपायाला सुरुवात करायची. आता जो लाल पेन तुम्ही घेतला आहे तर त्या लाल पेनाने त्या लिंबावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट अडचणी असेल तर तसं तुम्हाला त्या लिंबावरती अगदी 1 ते 2 शब्दामध्ये लिहायचं आहे. जसे की कर्ज असेल तर कर्जमुक्ती होण्यासाठी असं लिहायचं आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे जसे की नोकरी मिळण्यासाठी तर नोकरी मिळण्यासाठी असं तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमची इच्छा जी आहे तर त्या लिंबावरती तुम्हाला लाल पेनाने लिहायची आहे. यानंतर हे लिंबू जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं एक वेळा पठण करायचं आणि हे लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मागे ठेवायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती जी असते तर त्या मूर्तीच्या मागच्या साईडला तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे. फोटो असेल तर फोटोच्या मागे तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे. हे लिंबू ठेवल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छित मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जी इच्छा तुम्ही त्या लिंबावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती ही वाढत असते. आता हे लिंबू तुम्ही अर्पण केल्यानंतर ना दिवसभर रात्रभर हे तसंच तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचे. यानंतर ना पुन्हा एकदा गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून ते लिंबू जे आहे तर तिथून उचलायचं आहे आणि जिथे कुठे तुमच्या घराजवळ वाहतं पाणी असेल तर तिथे जाऊन ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करताना तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती अवश्य व्यक्त करायची आहे. तर असा हा एका लिंबाचा उपाय जो आहे तर तो उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि केळीसुद्धा अर्पण करायचे आहेत. या माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी त्याचबरोबर तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. उद्याच्या दिवशी बाप्पांना जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहे तेव्हा अभिषेक करताना पाण्यामध्ये तिळाचा वापर हा अवश्य करा. त्याचबरोबर बाप्पांना नैवेद्य अर्पण करताना तिळाचा नैवेद्य ठेवा आणि 2 केळी जी आहे तर ती अवश्य बाप्पांना अर्पण करा. जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी हा नैवेद्य बाप्पांना अर्पण करता तेव्हा गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होत असतात आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, एक नारळ घ्यायचा, त्या नारळावरती तुम्हाला जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो ज्याला आपण मौली धागा असं सुद्धा म्हणतो तर तो आणायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला गुंडाळायचा आहे. त्या नारळावरती 21 दुर्वा ठेवायच्या आहेत आणि ह्या 2 वस्तू तुम्हाला मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायच्या आहेत. जर मुलं छोटी असेल, मुलं बाहेर गावी असेल तर आई वडिलांनी देखील हा उपाय मुलांसाठी अवश्य करायचा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे देवता मानले जातात, तसेच इच्छापूर्ती देवता देखील आहेत. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय देखील करू शकता. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.